कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं आज राज्यभरातील विठ्ठल मंदिरं गजबजलेली आहेत. आज वर्ध्यातही कलावंतांची वारी निघाली आहे. कला आणि भक्तीचा संगम घडवणारी वारी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली. मंगल वस्त्र परिधान करून हातात ध्वज घेऊन वर्ध्यातील कलावंतांचा वारीमध्ये सहभाग पाहायला मिळाला. कला उपासक संघ संस्कार भारतीतर्फे 6 वर्षांपासून कलावंतांची वारी काढण्यात येते. वर्ध्यातील श्री संत सखुमाता मंदिरापासून ते सावंगी इथल्या विठ्ठल मंदिरापर्यंत ही वारी निघते.
कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने वर्ध्यात आगळी वेगळी वारी निघालेली आहे आणि मी सध्या वर्ध्यातील या वारीमध्ये सहभागी झालेला आहे. आपण पाहू शकता दृश्यांमध्ये हे जे भक्ती व कलेचा उत्तम असा संगम वर्ध्यामध्ये दिसून येत आहे. मंगल वस्त्र परिधान करून हातात भगवे ध्वज घेऊन या महिला व पूर्ण एकूणच वर्धेतील कलावंत हे एकत्र झालेले आहे. एकूणच भक्ती व कलेचा संगम या वारीच्या माध्यमातून दिसत आहे. संत सखुबाई मार्डामधून मंदिरामधून निघालेली ही वारी आकर्षणाचा केंद्रबिंदू बनत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही कलावंत आहे. काय सांगाल, ही वर्ध्यातील वारी कशी काय ही संकल्पना आहे कलावंताची वारी म्हणून?
जय जय रामकृष्ण हरी. गेल्या 5 वर्षापासून संस्कार भारती Wardha आणि कलोपासक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने ही वारी सखुमाईच्या देवळातून निघून सावंगीच्या पांडुरंगाच्या मंदिरात येते. अतिशय आनंदात, अतिशय उत्साही वातावरणात सर्व माऊली आणि सर्व वर्ग छान प्रतिसाद देतात यावर.
आम्ही असा विचार केला की या निमित्ताने वर्धेतले सगळे कलाकार मंडळी एकत्र यावी, त्यांच्यामध्ये आपसात जवळीक निर्माण व्हावी आणि या निमित्ताने कलावंत आणि विठ्ठल भक्त निघावे. पहिल्या वर्षी आम्ही फक्त 14 लोकांसोबत सुरू केलेली वारी आज 150च्या जवळपास कलाकार आणि विठ्ठल भक्त या वारीमध्ये सम्मिलित असतात.
खरं तर पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ सगळ्यांनाच लागलेली असते, परंतु प्रत्येकच जण पंढरपूरच्या वारीत सामील होऊ शकतच नाही आणि त्यामुळे आमच्या मनात असं आलं की आपण इथल्या इथे म्हणजे नाही आपण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून तर आपण विठ्ठलाच्या चरणी आपली सेवा रुजू करू शकतो. आणि त्या संकल्पनेतनं 6 वर्षापूर्वी आम्ही ही सुरू केलेली वारी आज इतकं याचं स्वरूप छान प्राप्त झालं आहे आणि आपली संस्कृती आणि परंपरा जपण्याकरता हे छोटी मंडळी सुद्धा इतकी उत्सुकतेने येत आहेत, यातच आपला सगळ्यांचं यश सामावलं आहे असं मला वाटतं.
पंकज गादगे, pudhari news, Wardha.